नमस्कार मित्रांनो. तर दुपारची वेळ आहे आता. आम्ही आलो जरा घरी पण जाऊ वाटेना. तर एवढी वाईट घटना घडली ना आज की एक आमच्या गावातली मुलगी दिली होती इकडं म्हाळुंगला आणि परत जातीचीच आहे पण आपली बहीण मांडलेली आहे. आणि तिचा मुलगा होता दहावीला, आता ह्या वर्षी दहावीला गेलेला होता, आता जाणार होता दहावीला. आणि असं झालं की काल शाळेतनं आला, दप्तर ठेवलं आणि पोरांच्या बरोबर गेला गाडीवर. आई म्हणली कुठं चालली कुठं चालली, तर आईला असं बाय बाय करून गेला, म्हणलं लगेच आलो इथनं. मग काल गेला ती 4 वाजता तर ती आलाच नाही. मग 4 वाजता पुन्हा आई म्हणली पोरगं सकाळी गेलेलं शाळा सुटल्यावरपासून अजून आलंच नाही. सकाळी शाळा आता मार्चचा महिना असल्यामुळं सकाळपासून अजून आलंच नाही. मग कुठं गेलं कुठं गेलं काय झालं. मग आईनं बरंच पुन्हा मग वडिलाला फोन केला, वडील कामाला जाते तर भावाला फोन केला नाही. मग 4 वाजल्यापासून मग आमच्या गावातला नितीन बोडरे म्हणून त्याचा भाचा आहे, मग ती गेला बऱ्याच ठिकाणी हुडकलं. मग कुठं ब्राह्मणाकडं बघ असं काय, तर ब्राह्मणाने सांगितलं ह्या दिशेला आहे, गेली. मग ती मला वाटते 4 वाजता गेल्यावर त्यांना 7 वाजता माहीत पडलं की मुलगा
म्हणजे असे असं कोणावर कधीच येळ येऊ नये, म्हणजे इतकी वाईट येऊ नये.
ही वेळ कधीच येऊ नये कोणावर. तर एवढी
म्हणजे त्यांना दुसरं पोरगं बी नाही, पोरगी बी नाही, काय नाही, तेवढंच पोरगं मिठातल्या खड्यावनी दहावीला. त्याचा पप्पा सांगत होता, म्हणजे पोराचा बाप म्हणत होता उद्याच्याला त्याला पुस्तकं दहावीची आणायची होती, सेकंड पुस्तक कोणापाशी तरी होती ती आणायची होती अभ्यासाला.
आज आणायची होती, आज आणायची होती म्हणलं पुस्तकं.
हां,
आणि ती मामा गेल्यावर माहीत पडलं आणि त्या मामाने शेततळ्यातनं तर पोहाय गेल्यावर पोरं जवळजवळ 2 एकराचं का काय शेततळ आहे वाटतं, 40-50 पोरं होती पोवायला.
40 पोरं होती तिथं पोहायला,
आणि त्या पोराला पोवाय बी येत होतं. पण कसं झालं आणि काय चेष्टा मस्करीत झालं का, उड्या मारताना झालं का, कसं झालं काय ते परमेश्वरालाच माहीत.
ते कोणालाच कळलेलं नाही त्या गोष्टी त्या.
पण तुम्ही बी कसं असतं पोरांना हलगर्जीपणा सोडू नका. कारण पवाय जरी येत असलं ना तरी पण भीतीदायक घटना आहे, कारण चेष्टा मस्करीत पोरा पोरात जाणं लय अवघड आहे.
आता आता सांगायचं म्हणजे व्हिडिओ करायचा विषय मतलब महत्त्वाचा तुम्हाला सांगायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे तर उन्हाळ्याच्या सुट्टी आहेत आणि ह्या देशामध्ये पोरं काय करते ते पवाय जाते, ती शेततळं असेल, हिरा असेल, कुठं टँका असेल. तर सांग नाही माझं बहिणीला भावांना, आपल्या मुलांवरती लक्ष द्या. आपल्या कामाधंद्यापेक्षा महत्त्वाची आपली पोरं आहे ती. आणि कुठं पण म्हणजे असं पवायलाही जाऊ देऊ नका, जरी गेलं तर नजरेसमोर असू द्या. कारण मुलं किती 18 वर्षे झाली तर त्यांना ध्यानात ठेवावं लागतं या. बघा तुम्ही, लय जपावं लागतंय पोरांना, हुलाड असते ती, बरोबर आहे का नाही? कळत नसतं, समज नसती.
आता ही 15-16 वर्षाचं पोरगं होतं किंवा,
वा 16 वर्षाचं आणि लय हुशार पोरगं होतं,
आणि एवढं वाईट वाटलं ना. आणि त्याचं चिरफाड करून आणलं होतं अक्षरशः, ती बघितलं ना तर असं डोळ्याला अंधारी चक्कर आलेलं, इतकी वाईट परिस्थिती ना.
पोस्टमार्टम केलेलं होतं पोरगं. म्हणजे हे
मी कधी कुठं रडलं नसेल बरं, पण आज मला एवढं जर असं काळजात नुसतं धडकी भरलं.
योगेश भाऊ एवढं रडत होतं का नाही, आणि त्याची आई तर योगेश भाऊला धरूनच रडत होती. का तर
गावातली लेक असल्यामुळं बहीण मानलेली. आणि ती पोरगं एवढं 10-16 वर्षाचं होतं ना, एवढं सुज्ञ ना, आम्ही कधी घरी गेलो ना तर गार पाण्याच्या बाटली, चहा, म्हणजे एवढं जाणत्या माणसावानी सांगत होतं, आई वडिलांना असं करा, मामा आल्या ते तसं करा.
आता ताई रडत रडत सांगत होती, एवढं एवढं दुःख असताना बी म्हणायची, मग सांगत होता की दादा आजारी आहे, म्हणजे मी आजारी आहे म्हणून सांगत होतो. तो फोन केला का गं दादाला? तीन बाऱ्या मला एवढ्या माणसात तिनं रडून सांगितलं. म्हणजे लय पोरगं हुशार होतं, लय भारी. झोपवलं खाटावर तर दहावीचं पोरगं पण पाक बसत नव्हतं एवढं पोरगं.
खाटावर बसत नव्हतं पोरगं ते, एवढं उंची पोरगं. आणि एवढं म्हणजे एवढी वाईट घटना घडली नाही. आणि तिला एकुलतं एकच पोरगं होतं आणि तिला डॉक्टरनं पण सांगितलेलं होतं की परत तिला मुलं होऊ बी शकत नाही म्हणून
किती वाईट आहे गोष्ट सांगाय.
असं. आणि खरंच असं कोणाच्या ह्याच्यात वैर असावं पण सुखी असावं बरं का. पण मला ना ती अक्षरशः तीच चित्र डोळ्यापाशी दिसते.
वर्ध फुटायचा उकत आला आहे
आणि ती पोरगी आणि त्या पोरीची आई एवढी जर रडली ना की अक्षरशः एवढी माणसं असताना सुद्धा आमच्याकडं गळ्यात पडून रडली. कारण आम्ही बी अकलूजला जाताना येणं जाणं असायचं सारखं तिकडं. आणि त्या दिवशी फोन केला होता आम्हाला, मागच्या 4-5 दिवस झालं, मामा तुम्ही एवढी पौर्णिमा झाल्यावर या आणि तुम्ही जर वाशाट खात असेल तर या. पण ते असं म्हणजे ते बोललेलं सगळं आठवतं हो. आणि त्याचं वडिलाचं अपेंडाचं ऑपरेशन झालं होतं, तर आम्ही वडिलाला बघायला गेलो दवाखान्यात त्याच्या इथं कुरुडवाडीत. तर ती म्हणला आईला म्हणायचा मामा बघायला आली, दोघं पण बघायला आली. आणि म्हणजे लईच वाईट, म्हणजे का नाही खरंच मला ती ते बघितल्यावर वाईट खरंच लई टेन्शन येते बरं का ती.
असं घडून नये कोणा संग असं. पोराला ध्यान ठेवा.
अहो त्या पोरीच्या आईला ना तर असं म्हणजे एवढी रडते ना, एवढी रडते ना की तिला म्हणजे हीच नाही, नुसता हो हो करून रडती. तिला हाताला धरून बळच आम्ही म्हणजे आता आई माया म्हणल्यावर आईला लय माया असते, ती धरताना लेकरू पाक नुसतं एवढं तोंडच थोडं उघडं ठेवलं होतं.
पोस्टमार्टम केलं होतं ना त्याचं.
आणि ती 16 वर्षाचं पोरगं आईला अक्षरशः ती एवढी गळ्यात पडून कधी रडली बघा, कारण ते मुलाचं रोटी संग लग्न लावलं ना, तर ती आई एवढी रडली का नाही खरंच वाईट एवढी कोणावर वेळ येऊ नये वय. लय वाईट वाटलं, म्हणजे लय वाईट वाटलं बरं खरंच. कारण ती खरं वेळ ती बघण्यासारखी एवढी वेळ विचित्र होती ना, लय वाईट वाटलं. ती अक्षदा म्हणजे आई काय म्हणत होती आणि ती काय म्हणून रडत होती, ती जे आमच्या आम्ही बघितलं नाही त्याच्यामुळे आम्हालाच माहिती. तर असं काय करा, पोरांवर लक्ष ठेवा, कधीच कुणावर. अहो ती एवढी सख्या रक्तापेक्षा आम्हाला लय जवळची माणूस ती, परक्या जातीचीच होती पण लय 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 जीव होता. त्याच्यामुळं पोरांवर लक्ष ठेवा. उन्हाळ्याचे दिवस आहे तर पोहायलाही गेलं तरी जाऊन देऊ नका, तुम्हाला हात जोडून विनंती.
असं कधी कुणाच्या जीवनात घडू नये अशा गोष्टी. असं बी नाही की बाबा एखादं मागं पोरगं आहे की पोरगी आहे की एकटा मोड.
आणि त्यांची लय परिस्थिती गरीब राव. त्यांचं आता आत्ता चांगलं झालेलं होतं बरं का. आता घरदार बांधलेलं होतं, म्हणजे लय नटत होती ती. आणि कधी घरी गेले तर जेवण केल्याशिवाय येऊन देत नव्हती बरं का ती, कारण तिचं सक्क भाऊ नाही, पण आम्ही जायचो घरी.
वाईट घडलेलं आहे. असं कधी कुणासंग घडू नये ह्या गोष्टी.
ते पोरग हुशार होतो लय, तसंच बोललेलं चालायला तसंच दिसतंय.
ध्यानात येतं की बोलायला सारखं.
अहो, 4-5 दिवस झालंच फोन केला त्याच्या वडिलांनी. त्यावेळेस ती पण बोललं होतं, म्हणलं मामा या. तर मी म्हणलं शिंगणापूरला जायचं असेल तर या म्हणलं. तर म्हणलं शिंगणापूरला नाही, पण पौर्णिमा झाल्यावर येईन म्हणलं ना, येऊन जाईन म्हणलं आम्ही.
ताई बी बोलत होती दिवशी, दादा माझं लई चांगलं झालंय आता, अमकं झालंय तमकं झालंय, घर झालंय, सगळं झालंय, पाणी बोर हाय, बोर मारलंय, सगळं जिथं तिथं झालंय.
अरे खरंच लय चांगलं झालं, राहायला घर नव्हतं हो, पण दोन खोल्या झाल्या त्या, ही चांगलं झालंय.
आणि ही असं म्हणजे चांगलं खायच्या टायमाला नेमकं असं हिसकावून घेतल्याने काम झालंय. काय झालं असेल आता देवालाच माहिती. आता पोस्टमार्टममध्ये तर काय नाही गावलेलं. 40 पोरं होती, आता काय माहिती कोणाला खाली वरनं उड्या मारत होती, टँकसारखं आहे ती शेततळं खाली होतं, मग खाली बुडलं तसं का काय झालं ते रातभर हुडकत होते.
रातभर हुडकत होती हो त्याला, 2:30 वाजता पोरग ती शेततळ्यातनं काढलं.
मग त्याचा मामा बोलत होता गेल्यावर, म्हणला
लय मामा तर एवढा रडत होता ना, कारण त्यांनी सगळं केलंय.
कोण उतरना खाली पाण्यात, त्याच्या मामानं बुड्या घेऊन रात्रीच्या 2:30 वाजता गवलं पोरगं. कवापासून हुडकत होती, 7 वाजल्यापासून, दिवस मावळ्यापासून बुड्या घेऊन पोरगं काढलं वर आणि ते पोस्टमार्टमला नेलं. अवघड आहे का घटना इथं घडलेली आहे माळुंगला, अकलूजपाशी माळुंग आहे का नाही?
माळुंगपाशी 2 नंबर गट म्हणून आहे, गुरुकृपा कार्यालयापासूनच त्यांचं घर जवळ जावं लागतं तिथं.
हां, 2 नंबर गटापाशी, हां तिथं घडलंय.
आणि म्हाळुंगच्या मशानभूमीत त्याचा अंत्यविधी झाला. आम्ही आता अंत्यविधी करूनच आलोय.
पोराचं नाव शुभम पाटोळे पोराचं नाव होतं. झालं, चांगलं पोरगं होतं, वाईट झालं. असू द्या बहीण भावानो, लक्ष द्या पोरांवर, लक्ष राहू द्या आपल्या. मग सुट्या लागल्या त्या पोरगं कळती झाल्या ती म्हणून सोडून नका देऊ नका, पवायला लावू नका कुणाला समोर असल्याशिवाय. आणि महत्त्वाचं पोरांना पवायला शिकवा, ही एक गरजेचं आहे.
ह्याला पवा येत होतं तरी सुद्धा असं झालं.
झालं तसं पवाय शिकवणं सुद्धा लय गरजेचं आहे, पवाय येणं सुद्धा लेकरांना.
हो काही पोरग आहे बघा, असं एवढं दिसायला पण देख नाही पोरग.
बघा, मी फोटो टाकतो, बघा तुम्ही फोटो, थंबनेलला फोटो देईन मी. लय भारी पोरग, हिरोसारखं पोरग होतं. चालतंय, चला, भावपूर्ण श्रद्धांजली बाळा तुला. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आत्म्याला शांती मिळू द्या.
सगळ्यांनी विनंती करा.